श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, 2024 वर्षामधील शेवटची मार्गशीर्ष अमावस्या तिथी सोमवारी 30 डिसेंबर वार सोमवारला आलेली आहे आणि या अमावस्येला सोमवती अमावस्या या नावाने देखील ओळखलं जातं. तर या सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही अतिशय महत्त्वाचे आणि अत्यंत प्रभावशाली उपाय देखील करायचे आहे. हे छोटे मोठे उपाय केल्याने आपल्या घरातील आयुष्यातील आर्थिक संकटे, आर्थिक अडचणी, दुःख, गरिबी, दरिद्री, इडापिडा, नजरबाधा ह्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. तसेच घरामध्ये घरातील कटकटी, भांडण, वादविवाद, तंटे, कलह, आजारपण हे देखील नक्कीच दूर होतात. त्यामुळे आपल्याला आपल्या घरातील संपूर्ण निगेटिव्ह ऊर्जा, वाईट बाधा, वास्तुदोष दूर व्हावा म्हणजेच घराबाहेर काढून टाकायचे आहे. जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, निगेटिव्ह ऊर्जा आहे, तर ती आपल्याला आपल्या घरामधून बाहेर काढायची आहे. तर बघा, 30 डिसेंबरला सोमवारी ही वर्षातील शेवटची आणि सर्वात महत्त्वाची मोठी अमावस्या तिथी आहे, कारण सोमवती अमावस्येचं अधिक महत्त्व असतं. तसेच या दिवशी काही तांत्रिक क्रिया बाधा देखील केल्या जातात. तर अमावस्या तिथी ही 29 तारखेला रविवारी उत्तररात्री 4:01 सुरू होणार असून 30 डिसेंबरला म्हणजे सोमवारी उत्तर रात्री 3:56 समाप्त होणार आहे. तर उदय तिथीप्रमाणे आपल्याला 30 डिसेंबरला सोमवारी सोमवती अमावस्या तिथी ही साजरी करायची आहे. या दिवशी आपल्याला घरातून एक वस्तू बाहेर ओवाळून फेकायची आहे. त्याचा उतारा आपल्याला करायचा आहे की जेणेकरून आपल्या घरातील जी काही इडापिडा आहे, वाईट संकटे आहे, दरिद्री आहे, तर ती आपल्याला घराबाहेर काढायची आहे. तर कोणती वस्तू घरामधून आपल्याला बाहेर फेकायची आहे, कोणत्या वेळेमध्ये फेकावी, उपाय कशा पद्धतीने करावा याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर अमावस्या, सोमवती अमावस्या एवढी विशेष आणि खास का असते? कारण सोमवती अमावस्या पवित्र मानली जाते, कारण या दिवशी केलेले उपाय अडचणी दूर करतात. हा दिवस घराची शुद्धी आणि आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी योग्य मानला जातो. घरातील दोष कसा ओळखावा? आर्थिक स्थितीत सतत अडथळे येणे, घरात वादविवाद वाढणे किंवा नकारात्मक ऊर्जा आपल्याला जास्त प्रमाणात जाणवणे. काही विशिष्ट दोषांच्या परिणामी घरात आपल्याला अडचणींचा सामना करावा लागतो. या वस्तू फेकण्याचं महत्त्व आणि त्यामागचे शास्त्र काय आहे? कारण या वस्तू का फेकल्या जातात? तर विशिष्ट वस्तू बाहेर टाकल्याने नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. या विधीने ग्रहदोष, पितृदोष किंवा वाईट नजरेचा प्रभाव कमी होतो. शास्त्र आणि ऊर्जा शुद्धीकरण या प्रक्रियेत घरातील अशुद्धता बाहेर काढली जाते आणि धन लाभाचे मार्ग आपले मोकळे होतात. सोमवती अमावस्येला विशेषतः परिणामकारक मानली जाते. तर आपल्याला कोणत्या वस्तू फेकायच्या आहे की आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे, निगेटिव्ह ऊर्जा आहे ती दूर आपल्याला करायची आहे. घरामधील जी काही अडगळ आहे ती देखील आपल्याला अमावस्येच्या दिवशी आपलं घर स्वच्छ करायचं आहे आणि ज्या काही भंगार वस्तू आहेत त्या देखील आपल्याला बाहेर काढून टाकायच्या असतात, कारण ह्या भंगार वस्तूच आपल्या प्रगतीमध्ये अडथळा निर्माण करत असतात. त्यामुळे भंगार वस्तू घरामध्ये कधीही ठेवायच्या नाही, कारण अमावस्या तिथीला आपल्या माता लक्ष्मीचा आणि भगवान श्रीहरी विष्णुदेवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा असतो. आपल्याला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहावा यासाठी ह्या छोट्या मोठ्या सेवा उपाय केले जातात. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी आपले पितर आपल्याला दर्शन देण्याकरता जो मुख्य मेन दरवाजा असतो तिथे ते वास्तव्य करत असतात. त्यामुळे आपल्याला आपला मुख्य मेन दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, स्वच्छता ठेवायची आहे. दारामध्ये आपल्याला एक दिवा आवर्जून लावायचा आहे आपल्या पितरांसाठी. आपला जर जो मेन मुख्य दरवाजा असतो तिथे असं म्हटलं जातं की आपल्या पितरांचा वास असतो, त्यामुळे आपल्याला आपल्या उंबरठ्याचं पूजन करायचं आहे आणि त्या आपल्या पितरांना शांती मिळावी, तृप्ती मिळावी त्यासाठी आपल्याला या दिवशी आपल्या पितरांची देखील सेवा उपाय आपल्याला करायचे आहे आपल्या पितरांच्या सेवेसाठी. तर आता कोणती वस्तू आपल्याला ओवाळून फेकायची आहे? उडीद आणि काळे तीळ एका पांढऱ्या कापडात आपल्याला उडीद डाळ आणि काळे तीळ बांधून घराबाहेर फेकायचे आहे. यामुळे शनिदोष कमी होतो आणि घरातील दारिद्र्य नष्ट होतं. आता दुसरी वस्तू म्हणजे हळद आणि कुंकू. हळदीचा छोटा पुडा आणि कुंकू एका पानात ठेवून घराबाहेर ठेवायचं आहे. यामुळे लक्ष्मी माता आपल्या घराकडे निवास करते, वास करते. तिचा आपल्यावरती अखंड कृपा आशीर्वाद आपल्या घरामध्ये राहतो आणि तिचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. आता तिसरी वस्तू म्हणजे जुने लोखंडी सामान, तुटलेला लोखंडी वस्तू, जुने खिळे जे असतात ते खिळे, तुटलेले धारदार जी काही शस्त्रे असतात ती ही आपल्याला बाहेर टाकून द्यायची आहे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. त्याचबरोबर लिंबू आणि मिरच्या, एका लिंबाच्या भोवती आपल्याला 7 मिरच्या बांधून घराच्या मुख्य दाराच्या बाहेर फेकून द्यायच्या आहे. हा उपाय वाईट नजरेपासून संरक्षण करण्यासाठी केला जातो. तर आता समोरचा उपाय म्हणजे तांदूळ आणि मीठ. मिठाचं मिश्रण एका ताटात आपल्याला तांदूळ आणि मीठ घेऊन घरातील प्रत्येक खोलीतून ओवाळून घ्यायचं आहे. एका ताटात थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि थोडासा मीठ घ्यायचा आहे आणि घरात प्रत्येक खोलीत कानाकोपऱ्यास आपल्याला हे ओवाळायचं आहे. नंतर हे मिश्रण आपल्याला आपल्या घराच्या बाहेर झाडाखाली, जेणेकरून त्यावरती कुणाचे पाय पडणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्या झाडाखाली ते आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतरची गोष्ट म्हणजे जुने कपडे किंवा फाटके कपडे, पाय पुसणे, जुने फाटके आपल्या घरामध्ये जी काय कपडे असतील ते आपल्याला बाहेर टाकायची आहे. ह्या अशा वस्तू बाहेर घरातून बाहेर टाकल्याने घरातील अडचणी खरोखर दूर होतात. कारण हे जे जुने कपडे असतात ते आपल्या घरामध्ये भंगार वस्तू असतात, त्या भरपूर प्रमाणामध्ये निगेटिव्ह ऊर्जा निर्माण करत असतात. त्यामुळे कधीही जुने झालेले कपडे घरामध्ये ठेवायचे नाही, ते वेळीच आपल्याला फेकून द्यायचे आहे. तर आता ह्या वस्तू कुठे फेकाव्या, तर तुम्ही कपडे जे आहेत तर ते तुम्ही एखाद्या झाडाखाली जाळू शकता किंवा त्याचबरोबर आपल्याला पिंपळ वृक्षाची या दिवशी आवर्जून पूजा करायची आहे. कारण सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाला दूध आणि गंगाजल अर्पण करायचं आहे. हे अर्पण केल्याने आपल्या घरामध्ये, आपल्या जीवनामध्ये खरोखर सुख, शांती, आनंद येतोच येतो. तुम्ही अनुभव घेऊन बघा, पूजा करा आणि तुम्हाला नक्कीच काही ना काही आपल्या आयुष्यामध्ये प्रगती जाणवायला सुरुवात होईल. त्याचबरोबर आता आपल्याला या दिवशी दानधर्म करायचा आहे, गरजूंना अन्न द्यायचं आहे किंवा पैसे आपल्याला दान करायचे आहे थोडेफार आणि पैसे आपल्याला नाण्याच्या स्वरूपामध्ये दान करायचे आहे. नोटा द्यायच्या नाही, म्हणजे 10ची 20ची अशी नोट आपल्याला शक्यतो दान द्यायची नाही, तर आपल्याला नाण्याच्या स्वरूपामध्ये पैसे दान करायचे आहे. तसेच आता या दिवशी आपल्याला आवर्जून गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे आपल्याला मानसिक शांती मिळते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये निर्माण होते. या विधीमध्ये श्रद्धा आणि सकारात्मक विचार आपल्या मनामध्ये असणं आवश्यक आहे. फेकलेल्या वस्तू परत आणायच्या नाही आणि जेणेकरून आपण कुठे टाकणार आहोत या वस्तू, तर जिथे कुठे तुम्ही टाकणार असाल तर त्यापासून कुणाला त्रास होणार नाही, जेणेकरून कुणाचे त्यावरती पाय पडणार नाही याची आपल्याला काळजी घेऊन हे उपाय सेवा करायची आहे. एखाद्या वेळेस आपण जेव्हा ह्या उपाय करतो आणि आपण ह्या वस्तू फेकतो तर आपणच आपले पाय त्यावर ते पडतात आणि ती जी आपण काही उपाय तोडगे करतो तर ती जी ऊर्जा असते तर ती ऊर्जा आपल्या बरोबर परत माघारी वापिस येते. आणि उपाय आपण जेव्हाही असे उपाय करतो तर ते उपाय करताना आपल्याला जाताना येताना मागे वळून बघायचं नाही आणि घरी आल्यानंतर आपल्याला स्वच्छ तोंड हातपाय धुवून चोळ भरूनच आपल्याला आपल्या घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला उपाय करायचा आहे. तर मित्रमैत्रिणींनो, ही होती सोमवती अमावस्या दिवशी घरातील दोष दूर करण्यासाठी आणि गरिबी नष्ट करण्यासाठी वस्तू फेकण्याची ही वस्तू आपल्याला फेकायच्या होत्या. तर त्याचबरोबर तुम्हाला परत जाता जाता एक सांगते, उंबरठ्यावरती आपल्याला संध्याकाळच्या वेळी एक तेजपान आणि 2 फूल असलेल्या लवंगा कापुरासोबत आपल्याला आवर्जून सोमवती अमावस्येच्या दिवशी जाळायचे आहे. यामुळे देखील आपल्या घरातील जी निगेटिव्ह ऊर्जा आहे तर ती दूर होत जाते. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हे उपाय सोमवती अमावस्येच्या दिवशी आवर्जून सर्वांनी करायचे आहे. तुम्हीही करा, मीही करते आणि आपल्या आयुष्यातील जीवनातील जी काही संकटे दूर अडथळे आहेत तर ते आपल्याला दूर करायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.